नमस्कार. काल पेपरमध्ये, लोकसत्ते पेपरमध्ये आपण बातमी वाचली की अटल उद्यानामध्ये जॉईंट आफ्रिकन जातीची गोगलगाय. पण आपल्याकडे गोगलगायला आपण मुलं खेळतात, गोगलगाय हातात धरतात, पण ही जॉईंट आफ्रिकन जातीची प्रजातीची जी गोगलगाय आहे, ही आढळली आहे आपल्या इथे आणि ही विषारी आहे. तर साधारण ह्या गोगलगायला आपण हात लावल्यानंतर त्याचं विष आपल्या हाताला लागू शकतं. या संदर्भात आपण स्वतः इथे आलो, आल्यानंतर खात्री केली. आपण ती गोगलगाय पण बऱ्याच ठिकाणी बघितली. साधारण या कंपाऊंडच्या, अटलचं कंपाऊंड आहे, त्याच्या आजूबाजूला सगळीकडे ही गोगलगाय आढळते. आणि माझी सगळ्या नम्र विनंती आहे सगळ्या इथल्या नागरिकांना आणि लहान मुलांना की आपण ही गोगलगाय आढळल्यानंतर शंखासारखी मोठी दिसते, आतमध्ये असते. साहजिक सगळ्यांचा मोह होतो की ती हातात पकडायची, पण कोणी हातात पकडू नका, कारण ती हाताला त्याचं विष लागतं आणि कदाचित तो हात आपल्या तोंडाच्या इथे गेला तर आपल्या आरोग्याला हानी होईल. या संदर्भात नगरपालिकेचे अधिकारी आहेत, मी सीओंशी बोललो, नगरपालिकेचे अधिकारी जे शिंदे आहेत त्यांच्याशी बोललो. त्यांना म्हटलं की याच्यावर उपाय करा आणि तातडीने इथे काही त्याच्यावर उपचार किंवा त्याच्यावर त्याचा बंदोबस्त करता येईल का हे बघा. आज त्यांना त्या संदर्भातलं पत्र पण आपल्या स्थानिक नगरसेविका अनिता Sanjay Adak यांनी दिलेलं आहे. लवकरच या गोगलगाईचा आपण त्याच्यावर काहीतरी बंदोबस्त किंवा त्याचं नियंत्रण ठेवण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून उपाय केला जाईल. धन्यवाद.